माणगाव टिएमसी कॉलेजचे माजी प्रभारी प्राचार्य हर्षल जोशी सेवानिवृत्त, संस्थेतर्फे यथोचित सत्कार. माणगाव येथील जे. बी. सावंत एज्युकेशन सोसायटीचे टिकमबाई मेहता कॉमर्स कॉलेजचे सहयोगी प्राध्यापक व माजी प्रभारी प्राचार्य तसेच सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात नेहमीच हिरिरीने सक्रिय सहभाग घेणारे प्राध्यापक हर्षल विष्णू जोशी हे दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. याबद्दल जे. बी. सावंत संस्थेतर्फे व टीएमसी कॉलेजतर्फे प्राध्यापक हर्षल जोशी यांचा पत्नी मनीषा जोशी यांच्या समवेत संस्थेचे सेक्रेटरी नानासाहेब सावंत व प्राचार्य अमृता देशमुख यांच्या उपस्थितीत यथोचित सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय व सामाजिक शैक्षणिक क्षेत्राची आवड असणारे असे व्यक्तिमत्व हर्षल जोशी होते. संस्थेतर्फे तसेच महाविद्यालयातर्फे त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी महाविद्यालयात उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी नानासाहेब सावंत यांनी 36 वर्षांचा इतिहास सांगत प्राध्यापक हर्षल जोशी यांनी हे कॉलेज टिकवले व नावारूपाला आणल्याचे सांगितले. संस्थेचे पदाधिकारी रामदास पुराणिक व शिक्षकेतर कर्मचारी संजय गायकवाड यांनी प्राध्यापक हर्षल जोशी यांच्या प्रदीर्घ सेवेबद्दल त्यांच्या कार्याचा गौरव केला. प्राध्यापक भारत पवार यांनी जोशी सरांनी केलेल्या समाजकार्याचा इतिहास सांगितला. शिक्षकेतर कर्मचारी दिलीप ढेपे यांनी आपल्या मनोगतातून अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्या कॉलेजमधून सेवानिवृत्त होत आहे असे सांगितले. महाविद्यालयाचे ग्रंथपाल अमित बाकाडे यांनी आपले अनुभव सांगितले व अनुभव सांगताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. प्राध्यापक डॉक्टर शिगवण यांनी आपले मनोगत व्यक्त करून प्राध्यापक जोशी यांना शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक हर्षल जोशी यांची मुलगी प्रतीक्षा नेवासकर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, मी माझ्या पप्पांमुळे सॉफ्टवेअर इंजिनियर होऊन ॲमडॉक्स या आंतरराष्ट्रीय कंपनीत डेटा इंजिनियर म्हणून काम करत असल्याचे यांनी सांगितले. तर प्राध्यापक जोशी यांचे जावई अक्षय नेवासकर यांनी मला माझे सासरे जावई म्हणून न पाहता मुलगा म्हणून पाहतात असे सांगितले. सदर कार्यक्रमात संस्थेतर्फे महाविद्यालयातर्फे प्राध्यापक हर्षल जोशी यांचा भेटवस्तू देऊन यथोचित गौरव करण्यात आला. तर SY BCom व TY बीकॉमच्या विद्यार्थ्यांनी यावेळी प्राध्यापक हर्षल जोशी यांना शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन त्यांचा सन्मान केला. या कार्यक्रमात संस्थेचे पदाधिकारी लता सावंत, भाऊसाहेब सावंत, प्राध्यापक डॉक्टर नितीन मुटकुळे, प्राध्यापक मोरे, प्राध्यापक सायगावकर, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी सुभाष टेंबे, श्री अर्बन, श्री दाखिनकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राचार्य अमृता देशमुख यांनी केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.